आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नितेश राणे ऑन पत्रकार परिषद. मंगेश लोके यांच्या प्रवेशामुळे भाजपमध्ये ताकद वाढली आहे. शक्ती चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर आमचं लक्ष आहे. वादळ कुठल्या दिशेनं आणि काय होऊ शकतं, सरकार म्हणून आणि प्रशासन म्हणून आम्ही सतर्क आहोत. संजय राऊत हे बघायला वेटर होता का? कोरोच्या कोरोनाच्या काळात त्याच्या मालकानं आणि त्याच्या कुटुंबानं किती खाल्ले याचा हिशोब महाराष्ट्राला द्यावा. वडेट्टीवार यांच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका. रामदास कदम यांनी आरोप केले, त्याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी दिलं पाहिजे. कालपासून कदम यांनी बाळासाहेबांबद्दलची माहिती बाहेर काढली, त्याचं स्पष्टीकरण का देत नाहीत, का गप्प आहेत? अनिल परब आणि भास्कर जाधव का लागतात? तुमच्या वडिलांबद्दल असं कोण बोलत असेल तर तुम्ही ठणकावून पत्रकार परिषद घेऊन सांगितलं पाहिजे. हा खोटं बोलतोय, माझ्या वडिलांची बदनामी करू नका, अब्रू नुकसानीचा दावा टाकेन, अशी हिंमत उद्धव ठाकरेंनी दाखवली पाहिजे होती. विषय दुसरीकडे नेण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजण्याचा अधिकार आहे. होऊ दे ना सर्वांची एकत्र नार्को टेस्ट झाली पाहिजे. उद्धव ठाकरेंचा बाजूला बेड लावा, मग होईल दूध का दूध आणि पाणी का पाणी. आम्ही दिशा सालियनबद्दल बोलत होतो तेव्हा आदित्य ठाकरे गप्प, आता बाळासाहेबबद्दल विषय आला तर उद्धव ठाकरे गप्प. जर नार्को टेस्ट एकमेव मार्ग असेल तर एकमेकांच्या बाजूला झोपवा, नार्को टेस्ट करून घ्या. माझे पाहुणे नाही येणार होते, मात्र कोणाचं तिकीट त्या दिवशी होतं? अनिल परब यांचं त्याच दिवशी लोकेशन त्याच काळातलं तपासा. कोण कोणाशी कॉर्डिनेट करत होतं आणि कोण स्वित्झर्लंडचं बोर्डिंग पास घेऊन उभं होतं, वेळ आल्यावर कळेल. याबद्दल निवडणूक आयोग बोलू शकतं, कुणी काय बोलावं आणि आम्ही उत्तर द्यावं असं कुठं लिहिलं नाही.
लोकांचा अ, कसा पक्ष वाढण्यासाठी फायदा होईल काय?
बघा, मंगेश लोके हे काय नुसतं एका गावापुरते कार्यकर्ते नाही आहेत, पण ता वैभववाडी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आतापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत ते प्रयत्न करत होते. शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे. आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की मानितेजी, तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा, तालुक्याचा तुम्ही विकास करावा, हा एकमेव त्यांची मा-, मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभववाडी ता-, आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढे आता करणार आहोत. आणि मला विश्वास आहे एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तर निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल.
साहेब, अ, शक्ती वादळ जे आहे, चक्रीवादळ, ते अ, अरबी समुद्रात ऍक्टिव्ह झालंय. अ, कोकण किनारपट्टीला धडकेल अशी शक्यता आहे. आपण या खात्याचे मंत्री म्हणून काय?
<clears throat> त्या दृष्टिकोनातून आमचं सगळं लक्ष आहे. आमचं वादळ कुठल्या दिशेने काय होऊ शकतं त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून आणि प्रशासन म्हणून आम्ही सतर्क आहोत.
साहेब, संजय राऊत असं म्हणतात की मुंबई मे अं, पुणे मेट्रोच्या कामात भाजपच्या आणि शिंदे गटाच्या लोकांनी बारा हजार कोटी रुपये खाल्ले असं वक्तव्य केलं.
ठीक आहे, आता कोणी काय खाल्ले हा बघण्यासाठी काय तिकडे वेटर होता काय? हं? म्हणून त्यांनी त्यांनी या गोष्टीची चिंता सगळ्या करू नये. कोरोनाच्या काळात त्याच्या मालकाने आणि त्याच्या मालकाच्या कुटुंबाने किती खाल्ले ह्याचा पहिलं त्यांनी महाराष्ट्राला हिशोब द्यावा आणि मग बाकीच्या खाण्यावर त्यांनी लक्ष द्यावं.
मराठा समाजाचा जी आर जर रद्द झाला तर आम्ही दहा तारखेला मोर्चात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वागत करू, विजय वडेट्टीवार म्हणतात.
ठीक आहे, विजय वडेट्टीवारांच्या गोष्टीवर तुम्ही जास्त लक्ष देऊ नका.
तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये रामदास कदम यांच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतलं होतं अं, होतं की जाळण्यात आलं होतं, असा अ, प्रश्न उपस्थित केलाय अनिल परब यांनी.
काय आहे की शेवटी ह्याचे उत्तर जे रामदास कदमजींनी आरोप केला त्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे आणि अनिल परबच्या आरोपाचं उत्तर रामदास कदमजींनी दिलं पाहिजे, कारण का सत्य हे ते लोकच सांगू शकतात ना. कालपासून जी माहिती रामदास कदमजींनी बाहेर काढली बाळासाहेबांच्या संदर्भात त्याच्या बाबतीचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरे का देत नाहीये? का गप्प आहेत? तुम्हाला अनिल परब का लागतोय? तुम्हाला भास्कर जाधव का लागतोय? तुम्हाला हे अन्य लोक का लागतायत? तुमच्या वडिलांबद्दल अगर कोणी अशी माहिती दिली असेल तर तुम्ही ठणकावून पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं पाहिजे की बोलणारा व्यक्ती खोटं बोलतोय, माझ्या वडिलांची माझ्या कुटुंबाची तुम्ही बदनामी करू नका, मी आबरू नुकसानीचा दावा टाकीन. बोलण्याची हिंमत उद्धव ठाकरेंनी खरं म्हणलं आतापर्यंत दाखवली पाहिजे होती. हे विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजण्याचा ऐकण्याचा अधिकार आहे.
रामदास कदम यांची नार्कोटिक्स झाली पाहिजे असंही म्हणतायत अनिल.
होऊन दे ना नार्कोटे, सगळ्यांचे एकत्र होऊन दे, बाजूला उद्धव ठाकरेचे पण भेट लावा, होऊन दे ना एकत्र नार्कोटे, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी कधीतरी झालं पाहिजे. आम्ही दिशा सालियनबद्दल बोलतो, आदित्य ठाकरे गप्प. आता बाळासाहेबांबद्दल विषय आला, उद्धव ठाकरे गप्प. ह्याच्यापेक्षा अगर नार्को टेस्ट अगर एकमेव मार्ग असेल तर एका बाजूला एक दुसऱ्याच्या बाजूला सगळ्यांना झोपवा आणि नार्को टेस्ट करून घ्या.
नितेश राणेंचे पाहुणे स्वित्झर्लंडवरून येणार होते का असा अं, आरोप जो आहे त्यांनी केला आपल्या अनिल परब यांनी.
हो, माझे पाहुणे नाही येणार होते, कोणाचं तिकीट त्या दिवशी होतं आणि नेमकं अनिल परबचं लोकेशन जरा तपासा त्या दिवशीचा, त्या काळातला कोण कस कोणाबरोबर कॉर्डिनेशन करत होतं आणि कोण स्वित्झर्लंडचा बोर्डिंग पास घेऊन उभा होतं, हे वेळ आल्यावर अनिल परबला कळेल आणि मग अवघड होईल चेहरा दाखवायला महाराष्ट्रासमोर.
उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी असं म्हटलंय की निवडणूक आयोगाला मला पक्ष पक्षाचं नाव देण्याचा अधिकार नाही असं ते म्हणतात.
आता शेवटी या सगळ्या आरोपांवर बद्दल ते निवडणूक आयोग आणि हे लोकच उत्तर देऊ शकतात ना. कोणी काही बालिश आरोप करेल आणि आम्ही त्याचं उत्तर द्यावं असं कुठे लिहिलेलं नाही.
ओके.